महाराज की जय। अंबे मात की जय। आज नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिला वर्ष 286वी जयंती आम्ही करत आहोत. याचा उद्देश असा आहे की नवी मुंबईमध्ये बंजारा समाज जे आहे, कमीत कमी 20-22 हजार लोकांची बंजारा समाजाची लोकसंख्या या नवी मुंबईमध्ये आहे. आणि गेल्या 15 फेब्रुवारीमध्ये आम्ही 10 ते 12 ठिकाणी सेवालाल जयंती साजरा नवी मुंबईमध्ये केले गेले. आणि आमचा बंजारा समाज पूर्ण नवी मुंबईमध्ये आज आमचा जानेवारीपासून हा प्लान चालू होता की एक जयंती एका झेंडाखाली एकत्र येऊन वाशीमध्ये करायचा हा बंजारा समाजने निर्णय घेतला. याचा उद्देश असा होता की समाज आमचा एवढा मोठा आहे, लोकांना कळलं गेलं नाही की बंजारा समाज किती आहे. त्यासाठी आम्ही वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही जयंती साजरा करण्यासाठी आमचा बंजारा समाजने हा निर्णय घेतला. आणि आम्ही एक महिन्यापासून पूर्ण एरिया एरिया फिरून सर्वांना हात जोडून विनंती करून सांगितलं गेलं, आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही सर्वांनी या सेवालाल महाराजच्या जयंतीसाठी. तर सर्व लोक या जयंतीसाठी सेक्टर 3 कोपरखैरणे संत सेवालाल महाराज चौकपासून हा रॅलीची आम्ही सुरुवात करणार आहोत. कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांची या बंजारा समाजच्या रॅलीमध्ये उपस्थित राहण्याची माझी अपेक्षा आहे. ज्याप्रमाणे आमचा बंजारा समाज हा जो टीम एक दीड महिन्यापासून मेहनत करते, door to door, area to area फिरून, निमंत्रण दिलेलं आहे आणि सांगितलं गेलेलं आहे. तर मला एकच अपेक्षा आहे, येणाऱ्या 23 फेब्रुवारी रविवारी दुपारी 2 वाजता संत सेवालाल महाराज चौक कोपरखैरणेपासून या रॅलीची सुरुवात होणार आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय सेवालाल.
तर मी नवी मुंबई बंजारा समाजच्या वतीने तुम्ही आलेले सर्व पत्रकारांचं स्वागत करतो. आणि हे जे नवी मुंबई बंजारा समाज जे संत सेवालाल महाराजची जी जयंती, 286वी जयंती येत्या रविवारी म्हणजे 23 तारखेला ही साजरी करते. सर्वांना आमंत्रण करतो, तुम्ही या. दुसरा विषय असा आहे की आमचा सर्व जो समाज, नवी मुंबई बंजारा समाजचा जो संघटना आहे, सर्व ठाणेपासून बेलापूरपर्यंत आम्ही एकत्र येऊन ही जी जयंती साजरी करतोय. याच्यामध्ये प्रथम आमच्या समाजाचं धर्मगुरू इथे येणार आहे, मंत्री येणार आहे, आमचे देखावे, वेशभूषा, आमचे समाजाचे वेगवेगळे मंत्री, अधिकारी, ऑफिसर, समाज बांधव, लहान मोठे सर्वांना इथं साजरी करून सेवालालला मी इथं पूजा करणार आहोत. महाप्रसाद ठेवलेला आहे आणि हे सर्व करून आम्हाला एवढं चांगलं आनंद वाटतंय की आमचा समाज आज कुठंतरी आम्ही पहिले बघत होतो, कुठंतरी एका कोपऱ्यामध्ये जयंती साजरी करत होता, हे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर याला महारॅलीच्या स्वरूपामध्ये आम्ही आमचा हा समाजाचा हा एकदम सोहळा आम्ही आनंदाने साजरी करणार आहोत. सर्वांना माझी हीच विनंती आहे, परत एकदा नवी मुंबईमधले बंजारा समाज किंवा इतर समाज सर्वांनी सहकार्य द्यावं, सर्वांनी इथे यावं, सर्वांनी हा देखावा पाहावा आणि हे सर्वांनी याचा आनंद लुटावा. धन्यवाद.
इथं गेल्या कित्येक वर्ष हा प्रयत्न चालू होता की नवी मुंबईतला बंजारा समाजाला आपण एकत्र करून एक संयुक्त जयंती साजरा करावी म्हणून. तर आपल्या मंचावर बसलेल्या काही आपले जे मान्यवर आहेत त्यांच्या सहकार्याने आणि पुढाकारांनी आज हे यशस्वीरित्या पार पडत आहे. आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती एक उद्देश व पुढच्या येणाऱ्या पिढीला एक आमच्या आमच्या समाजाच्या पिढीला एक संदेश म्हणून एक त्यात पण एक हेतू आहे आमचा. आज आमचा समाज बंजारा समाजांची ओळख जी आहे लोकांच्या, म्हणजे इतर समाजांच्या, त्यांचा उठणं बसणं आमच्यासोबत असतंच, पण त्यांना हे नाही आज कल्पना आहेत की बंजारा समाज आज किती माघार आहे आणि किती पुढे आलेला आहे. तर तो एक दिसून त्या ठिकाणी येईल ही खूप अपेक्षा आहे आम्हाला की आज बंजारा समाजाचे आज गव्हर्नमेंट जॉब, प्रायव्हेट जॉबच्या एका मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत आहेत. आज सगळे मान्यवर त्या व्यासपीठावर येणार आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन लाभेल, तर युवा पिढीला एक चांगला संदेश जाईल, हीच विनंती आणि हा एक मेसेज देण्यात येईल. Thank you. Dinesh.
सेर पहिला सेन मार जय सेवालाल।
जय सेवालाल।
जय सेवालाल। ई आपण जो नवी मुंबई बंजारा समाज सेवा संस्था जो आपण ई किदेचा एक आचे तराती आंग काम करा अन आचो ई करा केन आपण से ई किदेचा। अन ई जयंती करेर कतो आपण से लोक एक वेणो, एकता, एकता सारू से जमा वेणो। अन सेन हात जोडून विनती करू छु की जयंती सारू सेर सहभाग वेणो अन से हाजर रेणो। अन अतराच केन मार जय सेवा।
जय सेवालाल।
आमच्या बंजारा समाजाची जी सामाजिक संस्था आहे नवी मुंबईची, ह्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या सर्व आमच्या समाज बांधवांना मी आवाहन करेन की त्यांनी मोठ्या संख्येने आबालवृद्ध सर्वांनी या कार्यक्रमात यावं. कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून समाजाची एकजूट आणि या माध्यमातून समाजातल्या विविध भागातल्या, म्हणजे महाराष्ट्रातून, कर्नाटक, आंध्र किंवा भारतातून बऱ्याच भागातली बंजारा समाज इथे राहतात, पण एकमेकांचा परिचय नाही. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण एकमेकांशी होईल. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सगळे कार्यरत आहेत, तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा एकमेकांना मदत होईल. ह्या माध्यमातून आमच्या समाजाने जो हा एक निर्णय घेतलेला आहे, एक सेवालाल महाराज जयंती सप्ताह, साधारण ही जयंती आम्ही संपूर्ण भारतात, आमचा समाज 15 फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही मनवतो. पण आम्ही यावेळी एक वेगळा निर्णय घेतला. शिवाय काही ठिकाणी एक सप्ताह म्हणून हा वेगवेगळ्या तारखांना आम्ही करतो. तर तशाच प्रकारे आम्ही सुद्धा नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या तारखेला, अनेक भागामध्ये 15 तारखेला कार्यक्रम होत असतो, त्या कार्यक्रमांना डिस्टर्ब न करता मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करण्याची आम्ही योजना केलेली आहे.